श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी आपल्याला सध्या श्री अरुण हेबळेकर यांनी लिहिलेली एक भयकथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे वृकमोहिनी. श्रोते हो, या कथेच्या सुरुवातीच्या भागात आपण बघितलं की गोव्यातील बैतूल समुद्रकिनारी असलेल्या शासकीय रुग्णालयात एका रुग्णाचा मृत्यू होतो. त्याचा मृतदेह शवागारात ठेवलेला असतो. तो दुसऱ्या दिवशी फाडलेल्या अवस्थेत व त्यातील अवयव गायब झालेला असतात. त्याबद्दल रुग्णालयातील एकमेव डॉक्टर संयोगिता देवी या स्थानिक पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करतात. या तक्रारीचा तपास करण्यासाठी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक त्रिविक्रम उर्फ विकी हे स्वतः त्या हॉस्पिटलमध्ये येतात. तपासादरम्यान आणखी एका पोलीस हवालदाराचा मृत्यू होतो व अजून एका नर्सचा देखील त्यात मृत्यू होतो आणि त्या दोघांचे पोट फाडून अवयव गायब झालेले असतात. यामुळे तिथे पोलीस सुपरिटेंडंट श्री शर्मा हे हजर होतात व ते तपास काम स्वतःच्या हातात घेतात. या दरम्यान पोलीस उपनिरीक्षक व पोलिसांची अशी खात्री पटते की या हॉस्पिटलमध्ये काम करणारा गफूर व त्याची बायको सलीमा बी यांचा मुलगा बशीर, जो अत्यंत अशक्त व आजारी आहे, तो या सर्वांमागे आहे. म्हणून ते बशीरला ताब्यात घेऊन पणजीला घेऊन जातात. परंतु तेथून देखील आता बशीर हा पळून गेलेला आहे व बशीर आता त्याचा अन्न शोधत सैरावैरा इकडे तिकडे पळत आहे. त्याच्या शोधासाठी पोलीस जंगचंग पछाडत आहेत. आणि आता शोधार्थ गेलेल्या पोलिसांना लुईसाचा मृतदेह देखील मिळून आलेला आहे. इथे संयोगिता आपलं म्हणणं मांडण्यासाठी कदंब टाइम्स या वृत्तपत्राच्या संपादकांना भेटून त्यांना बशीरबद्दल माहिती देऊन सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करते, परंतु त्यात ती फारशी यशस्वी होत नाही. इथे बशीरचा शोध अजून चालूच आहे.
आणि यानंतर बशीर याने दोन ते तीन लहान मुलींना पळवून त्यांचं पोट फाडून त्यातील अवयव खाल्लेले आहेत आणि जिवंत राहण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथे संयोगिता त्याला वाचवण्यासाठी आणि त्याच्यावरती उपचार करण्यासाठी विविध स्तरांवरून प्रयत्न करत आहे. पोलीस, कलेक्टर हे बशीरला पकडण्याची पराकाष्ठा करत आहेत. या कथेचा पुढील भाग. ज्या सात दिवसात बशीरकडून कोणतीही आगळीक घडलेली नव्हती, त्या सात दिवसात संयोगितानं खूप काही मिळवलं होतं. तिचे प्रोफेसर डॉक्टर वर्गीसनी दिल्लीच्या ऑल इंडिया मेडिकल काउन्सिलच्या इस्पितळातील ॲनाटोमीचे प्राध्यापक सिन्हांना गाठून संयोगिताच्या समस्येवर चर्चा केली होती. ते दिल्लीला जाणारच होते. त्यांनी संयोगिताचं पत्र सिन्हांना नेऊन दिलं. त्या पत्रात तिनं बशीरची केस वर्णन करून सांगितलेली होती. त्याशिवाय आपल्या संशोधनाचं मुख्य उद्देश पण स्पष्ट केलेले होते. बडी अनोखी समस्या आहे यार, सिन्हा म्हणाले होते. पोरगी हुशार आहे, परंतु मी तुमच्या त्या कलेक्टरला सांगून त्या बशीरचा प्राण वाचवू शकणार नाही. सिन्हा साहेब, तू तिला एक पत्र दे की तिच्या त्या प्रॉब्लेममध्ये तुला पण रस आहे म्हणून. बशीरची केस संशोधन करण्यालायक आहे असं पत्र दे स्वतःच्या लेटर हेडवर. बस, बाकीचं आम्ही बघून घेतो, डॉक्टर वर्गीस म्हणाले. सिन्हानी तसं पत्र दिलं, पण चार दिवसांनी आपली इतर कामं आटपून वर्गीस परत आले त्यावेळी त्यांनी ते पत्र आणलं होतं. संयोगिता ते पत्र घेऊन कलेक्टरना भेटायला गेली. तो दिवस बशीरचा सातवा उपासाचा दिवस होता. संयोगितानं ते पत्र कलेक्टरना दाखवलं. हम्म, क्वाईट इंटरेस्टिंग. संयोगिता, तुला माहीत आहे की मी त्या बशीरला जिवंत ठेवायला तयार आहे. तशी गरज भासल्याशिवाय आम्ही त्याला काही ठार मारू इच्छित नाही. पण त्याला पकडायचं कसं? तो लोकांना दिसला परंतु लगेच नाहीसा झाला. अशा परिस्थितीत त्याला पकडणं शक्य नाही. गेले सात दिवस तो शांत आहे. नक्कीच तो उपाशी आहे. कदाचित मेलासुद्धा असेल. तसं असल्यास आमचा नाईलाज आहे. पण मी तुला एक आश्वासन देतो, तो जिवंत सापडला तर डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेटच्या अधिकारात मी बशीरला तुझ्या हवाली करीन, पण थोड्या दिवसासाठी. पण अखेर न्यायाप्रमाणे त्याला शिक्षा भोगावी लागेल, कलेक्टर म्हणाले. त्याला शिक्षा अवश्य भोगू द्या, मी नाही म्हणत नाही. फक्त त्याला ठार मारण्याचा आदेश देऊ नका एवढंच म्हणायचं आहे मला, संयोगिता म्हणाली. कबूल, पण त्याला पकडायचं कसं ते सांग की.
मी त्याला पकडून तुमच्या हवाली करते. आहे तयारी? संयोगितानं शांतपणे विचारलं आणि कलेक्टर हबकले. Don't be romantic Sanyogita, collector सावरत म्हणाले. इतकं सोपं नाही ते, धोका आहे त्यात. तुम्ही मला संधी देखील देत नाहीत आणि म्हणतायत की रोमॅन्टिक आहे म्हणून. संयोगिता म्हणाली, हवं असल्यास तुमचा एक माणूस द्या माझ्यासोबत, विकीला द्या, तो माझी काळजी घेईल. कलेक्टर विचारात पडले. एका अटीवर. बोला. समजा काही विपरीत घडलं, गोळीबार करावा लागला तर बशीरला वाचवायचा तुम्ही प्रयत्न करता कामा नये. गोळ्यांच्या मध्ये येऊन अडवायचं नाही. ओके, संयोगिता हसत म्हणाली. तुझी योजना काय आहे? कलेक्टरने विचारलं. तू कशी काय पकडणार आहेस त्याला? सोपं आहे. तो कोणत्या भागात आहे सध्या ते मला सांगा. मी आणि विकी त्या भागात जाऊ, हिंडू. मला वाटतं की तो लपल्या जागेवरून पुढे येईल आणि मला भेटेल. संयोगिता म्हणाली. Not a bad idea. मग विकी त्याला पकडेल. मला वाटतं तो विकीचा ऐकतो, बरोबर ना? हो, मला पाहून तो पुढे येईल, विकीनं सांगितलेलं ऐकेल. ठीक आहे, that's a bargain. मी शर्माजींना कळवतो, ते तुला सोबत नेतील. मला वाटतं विकी त्यांच्यासोबतच आहे. कलेक्टर म्हणाले. केव्हा जायचं? उद्या. चालेल, संयोगिता म्हणाली. नो प्रॉब्लेम, उद्या तर उद्या, कलेक्टर म्हणाले आणि संयोगितांनी त्यांचा निरोप घेतला. त्या रात्री विकीला तिनं आपली योजना सांगितली आणि ते सांगत असतानाच ते घडलं. ते सात दिवस आणि सात रात्री बशीरला खरोखरच भयानक गेले. लपायची जागा सतत बदलावी लागे. पोटाला काहीच मिळालेलं नव्हतं. अंगावरील जगा काट्याकुट्यातून पळावं लागल्यानं ठिकठिकाणी फाटलेला होता. रात्रीचं झोपणं मुश्किल होई. गारठा असे, पांघरूणही नाही. बशीर खरोखरच दुःखी होता. पितोर्डा ते खरवाडीपर्यंतचा वीस किलोमीटरचा परिसर त्यानं तीन वेळा वरखाली जाऊन पायाखालून घातलेला होता. उसंत नव्हती. लोकांची वर्दळ तर इतकी असे, खूपच लोक, रात्रीचे देखील. परंतु बशीरला त्यांचा काही उपयोग नव्हता. गेल्या दोन रात्री त्यांनी गावाजवळ जाणं देखील सोडलेलं होतं. तो रस्त्याच्या बाजूला असलेल्या झाडातच बसून राही. दिवसा आतल्या बाजूला जाई. जमलंच तर रस्त्यावर एखादं सावज मिळण्याची शक्यता होती. एखाद दुसरं माणूस गेलं तर. दिवस कमालीचे रेंगाळत जात. रात्रही संपता संपता संपत नसे. भुकेमुळे कित्येक क्षण प्रहारासारखे वाटे. बशीरला जाणवत होती ती महाभयंकर भूक. रात्र पडली होती, अर्धा चंद्र उगवला होता. सगळीकडे निरवता होती. रातकिड्यांची किरकिर देखील नव्हती. दूरवर एखादं कुत्रं भुंके बशीर एका मोठ्या पिंपळावर पडला होता, डोळे मिटून, निपचित. दूरवरून एक घू घू असा स्कूटरचा आवाज आला, परंतु अचानक तो थांबला आणि मधूनच खरखर आवाज आला. काहीतरी बिनसलेलं होतं. एरवी स्कूटरचा दूरचा आवाज जवळ येई, मग स्कूटर दिसे आणि मग तो आवाज दूर जाई आणि नंतर नाहीसा होई. पण आज तो आवाज तिथल्या तिथे थांबला होता. मग अचानक दोन आवाज आले. रडण्याचा, मुलाचा. बशीर गडबडून उठला, अलगद झाडावरून उतरला आणि रस्त्याच्या दिशेने, आवाजाच्या दिशेने निघाला. बरंच अंतर गेल्यावर त्याला ते दिसले. एक बाई, तिच्या हातात एक छोटंसं मूल. एक पुरुष स्कूटरला लाथा मारत बसला होता. काहीतरी करत होता तो. बशीर बराच वेळ पाहत राहिला. सावकाश तो जवळजवळ जाऊ लागला, अगदी सावकाश. अगदी जवळपास गेल्यावर तो खाली बसला, दबा धरून बसल्यासारखा. परंतु त्या लोकांचं बशीरकडे लक्ष नव्हतं. ते दोघं आपापसात बोलत होते. ते पोर अधूनमधून हुंकारे. अखेर ती बाई वळली. तिला बसायला जागा हवी असावी. हम्म तिला बसायला जागा हवी होती. बाळाला पाजायचं होतं. स्कूटर बंद पडल्याने तो कामात होता. वेळही होता. बाळाला हातात धरून उभं राहणं तिला कठीण जात असावं. तिनं ते पाहिलं, पांढरं पांढरं काहीतरी, दगड असावा, चुना फासलेला. ती त्या दगडाकडे निघाली. काळोख इतका मिट्ट, झाडाआडील चंद्राचा प्रकाश काळ्या सावल्यांना अधिक काळ्या रंगवत होता. तिला बशीरचा झगा दगडच वाटला. ती जवळ आली, अगदी जवळ, अगदी जवळ आली आणि अचानक बशीर उभा राहिला. दगड उभा होताना पाहताच ती दचकली. त्या दगडानं दोन्ही हात पुढे करून त्या बाळाला ओढून घेतलं आणि पळाला. तिच्या अंगात संचारलं. ती किंचाळली आणि तिनं तो झगा पकडला. तिची किंकाळी ऐकून पुरुषही कोकलत आला. बशीरनं हिसके देत झगा उतरवला. झगा तिच्या हातातच राहिला. तो तसाच उघडा नागडा बाळाला घेऊन पळाला. सात दिवसांचा उपाशी बशीर. अखेर त्याला हवं ते सापडलं होतं. तो ते घेऊन पळाला. तिथं ती दोघे किंचाळत होती, असहाय्यपणे, भयभीत, निराधार किंचाळतच होती. किती वेळ कोणास ठाऊक. काळोखात त्यांना काही दिसत नव्हतं आणि बशीरच्या धावण्याच्या वेगापुढे ते काहीच करू शकले नसते. बशीर धावत सुटला. That is something, collector साहेबांनी उत्साहित होत म्हटलं. झगा सापडलाय तसं असल्यास आपण आपले शिकारी कुत्रे वापरूया. पण साहेब, बशीरला कुत्र्यांची मुळीच भीती वाटत नाही. त्याउलट त्याला ते आवडतात. विकीनं कलेक्टरना आठवण करून दिली. कुत्र्यांना पाठवणं कुत्र्याच्या जीवाला धोकादायक ठरेल. Don't be silly, collector उतावीळपणे म्हणाले. शिकारी कुत्रे ते, डॉबरमन, हवे तर अल्सेशियन पण घ्या. चारही कुत्रे घेऊया. चारही कुत्रे शक्य नाही सर, शर्माजी थोड्या निरुत्साहाने म्हणाले. दोनच न्यावे लागतील. एक कुत्रा थोडा आजारी आहे. शर्माजींना विकीच्या बोलण्यात तथ्य सापडलं होतं.
Then let us take them now, collector उठत म्हणाले. अवघ्या तासाभरात कुत्र्यांसह पोलिसांची एक तुकडी पितोर्डा खरवाडी रस्त्यावर स्वार झाली. आदल्या रात्री ज्या ठिकाणी स्कूटर बंद पडली होती तिथून शोधायला सुरुवात झाली. बशीरचा जागा दोन्ही कुत्र्यांना हुंगवण्यात आला. कुत्र्यांनी आधी भुंकून आपली तयारी दर्शवली आणि लगेच ते साखळीला ओढत मागे निघाले. भुंकत भुंकत पुन्हा भुंकत त्याच्या पाठोपाठ कुत्र्यांचे ट्रेनर्स आणि इतर निघाले. विकी इतरांच्या सर्वात पुढे होता. संयोगिताला निघण्यापूर्वी त्यानं फोन केला होता. संयोगिता संतापलेली होती. कलेक्टरने आश्वासन देऊन तिला बरोबर बोलवलं नव्हतं याचा तो संताप होता. विकी प्लीज, बशीरला सांभाळ. मला तो आता माझ्या धाकट्या भावासारखा प्रिय झालाय. ते लोक त्याला समजूनच घेत नाहीत. त्यांना त्याच्या वेदना समजत नाहीत. विकी प्लीज, तू सांभाळ. बशीरलाही सांभाळण्याचा प्रयत्न कर. त्याला त्या शिकारी कुत्र्यांच्या तावडीत सापडू देऊ नको. संयोगिता पुन्हा पुन्हा विनवत होती. संयोगिताचं तर्कशास्त्र विलक्षण होतं. बशीरनं इतके खून केल्यावरही तिची त्याच्याविषयीची सहानुभूती कमी झालेली नव्हती. त्याउलट ती वाढत होती. त्या मानानं विकी थोडासा निरुत्साही आणि निर्विकार झाला होता. संयोगिता म्हणते त्याप्रमाणे बशीर निरागस असेलही, परंतु त्यानं जी लहान लहान मुलं मारली होती ती पाहता कोणाही माणसाला बशीरविषयी सहानुभूती वाटणं केवळ अशक्य होतं. आदल्या रात्री तर बशीरनं कोवळं नवजात अर्भक पळवलं होतं. हां, विन्सेंट डिकोस्टा आणि त्याची पत्नी फ्रेनी आपल्या तान्या कॉलिनला घेऊन एका पार्टीतून परतत होते आणि त्यांच्यावर बशीरनं हल्ला केला होता. अर्थात विन्सेंट तसं म्हणत होता. बशीरनं आजवर कोणावरही हल्ला केल्याचे ऐकिवात नव्हते. विन्सेंट आणि फ्रेनीच्या म्हणण्याप्रमाणे बशीरने रस्त्यात मध्ये थांबून स्कूटर अडवली होती. स्कूटर थांबताच त्यांच्या हातातील अर्भकाला घेऊन पळ काढला झाडीमधून. त्यामुळे विन्सेंटला त्याच्या मागे जाता आले नाही. त्याअवधीत स्कूटर बंद पडली होती आणि शेवटी पहाटे जेव्हा एक जीप त्या वाटेने आली तेव्हाच ती दोघं घरी परतू शकली होती. हां, स्कूटर ढकलीत ती बराच वेळ चालली होती म्हणे. काही असो, बशीरनं ते अर्भक पळवलं होतं हे खरं. हल्ला केला हे खरं असो वा नसो, पण बशीरनं ते करायला नको पाहिजे होतं. अर्थात या सर्व गोष्टी खरी चूक होती ती शर्माजींची. त्यांनीच बशीरला पळून जाण्याची संधी दिली होती, त्याला ठार मारता यावे म्हणून. विकीनं सुदर्शननं ही गोष्ट जर जाहीर केली तर शर्माजींची नोकरी तर जाईल एवढंच नव्हे तर त्यांचं नावही बद्दल होईल यात शंका नव्हती. बशीरचे आईबाप यांचा सर्वांना विसर पडला होता. ती दोनदा बैतूलहून येऊनही गेली होती म्हणे, पण त्यांची कोणाशी भेट होऊ शकली नव्हती. त्यांना संयोगिताचा पत्ता माहीत नव्हता. बशीरच्या शोधात विकी सदैव पोलीस स्टेशनच्या बाहेरच असे. संयोगिताची सुट्टी संपत आली होती.
तिला परत बैतूलला जाणं भाग होतं. बशीर सापडला तर तिने नोकरी सोडून संशोधनात पडायचं ठरवलं होतं. दिल्लीला. विकी इथेच राहणार होता. एनिवे, बशीर सापडला तर. एकंदर रंग पाहता बशीर जिवंत सापडण्याची शक्यता कमी होती. कलेक्टरनीही विकीच्या नकळत सर्वांना पाहता क्षणी गोळ्या झाडाव्यात असा आदेश दिला होता. शोध जारी झाला होता. पोलिसांची एक तुकडी मोठी रांग करून बंदुका सरसावून पुढे सरकत होती. त्यांच्या मध्यभागी थोडे पुढे कुत्री साखळ्यांना ओढत त्यांच्या ट्रेनर्सना भरकटत नेत भुंकत केकाटत चालली होती. शोध जारी झाला होता, परंतु शोधाचा वेग मात्र कमी होता. बशीरला कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज ऐकू आला तेव्हा सूर्य डोक्यावर आला होता. बशीर नदीकाठी परतलेला होता. अंगावर कपडे नसल्याने थोडी कुचंबणा होत होती. थंडी वाजत होती आणि झाडावरील खडबडीत सालींनी खरचटल्यासारखं होत होतं. बशीर उठून बसला. कुत्री. बऱ्याच दिवसानंतर कुत्र्यांचा आवाज जवळजवळ येत होता. अलीकडे एकही गावठी कुत्रं त्याच्याजवळ फिरकलं नव्हतं. त्यांना त्यांच्या अंगाचा कसला वास येत होता काय माहिती. त्याच्या सावलीला देखील ते राहत नव्हते. परंतु ही कुत्री सशक्त भासत होती. आवाज भक्कम होते. बशीरला आनंद झाला. तो उठला, अलगद झाडावरून उतरला आणि आडोशानेच कुत्र्यांच्या भुंकण्याच्या आवाजाच्या दिशेने चालू लागला. त्याच्या हाडकुळ्या देहावर मांस नसले तरी शरीर मात्र काटक होते. हातापायांच्या स्नायूत वेगळ्याच प्रकारची एक काटकता होती. आधी तो सावकाश चालू लागला, मग चारी पायांचा उपयोग करून तो धावू लागला. कुत्र्यांचे आवाज तसे दूर होते. तो थेट त्या आवाजांच्या दिशेने धावत होता. तो भाग एरवी इतका निर्जन नसे, परंतु आदल्या काही रात्रीच्या घटनानंतर लोक निर्भयपणे हिंडायचे बंद झाले होते. दुपारच्या प्रहरी देखील हिंडत नसत आणि कलेक्टरने आधीच त्या परिसरात घराबाहेर न पडण्याविषयी ताकीद दिलेली होती. बशीरलाही ते बरंच झालं. तो आता बिनधास्त मार्ग आक्रमित होता. अर्थात त्याला कलेक्टरच्या घोषणेविषयी काही माहिती नव्हतं. तो आपला कुत्र्यांचे आवाज ऐकून उतावीळपणे पळत होता, एवढंच. एरवी त्यानं तेच केलं असतं, कारण हल्ली त्याची भीती थोडी चेपलेली होती. कुत्र्यांचे आवाज जवळ येत होते, परंतु बशीर अचानक थांबला. पायांचे आवाज पायांचे आवाज जमिनीतून जाणवत होते. तो जमिनीवर बूट टेकून बसला. जमीन अक्षरशः थरथर कापत होती. माणसं बूट घातलेली, बरीच, खूप. बशीरची नैसर्गिक भीती उफाळून आली. तो एका उंचवट्याच्या पायथ्याशी पोचला होता. तो सावकाश उभा राहिला आणि पहिल्या कुत्र्याने उंचावट्यावरून आपली मान वर केली.
एक भयानक आरोळी दिली. त्याच्या पाठोपाठ आणखीन एक कुत्रा. दोन माणसं नव्हे, जास्त, तीन, खूप, अरे बरीच माणसं आहेत. बशीर ताडकन वळला आणि त्यानं धूम ठोकली. आला त्या दिशेने. तो बघा तो, गोळी झाडा. एस I वर्दमने आरोळी ठोकली. गोळ्यांच्या दोन फैरी झाडल्या गेल्या. थांबा. विकीनं हाताने खुणावत आरोळी दिली. त्या झाडीत इतर कोणी लोक असतील तर विनाकारण मरतील, विकी म्हणाला. जवळ पोचल्याशिवाय गोळ्या झाडू नका. कुत्र्यांना सोडू? वर्दमने विचारले. नको, आपण कुत्र्यांबरोबरच जाऊया. तो फार दूर जाऊ शकणार नाही. पाण्याजवळ सापडेल तेव्हा त्याला पकडूया, विकी म्हणाला. शोध थांबलाय पाहून दुसरा सब इन्स्पेक्टर कुमार पुढे आला. तो कलेक्टरांच्या खास मर्जीतील माणूस होता. कलेक्टरनी त्याला मुद्दामून विकी बरोबर पाठवले होते. विकीनं कुठेही शोधात खो घालण्याचा प्रयत्न केला तर, कारण संयोगिताबरोबर विकीही बशीरला नुसतं पकडायचं बोलत होता. विकी प्लीज, त्याला पकडायची भाषा बोलू नकोस, कुमार थोडा अधीर होऊन म्हणाला. कलेक्टरनी आणि शर्माजींनी मला सूचना देऊन ठेवली आहे. बशीरला पाहता क्षणी गोळ्या झाडायच्या आहेत. कुमार, या भागात इतर पण लोक राहतात. एखाद दुसरा माणूस जखमी झाला तर? विकीने विचारलं. ते मान्य आहे, पण कुत्र्यांना सोडायला तुझी ना काय? कुमारने विचारले आणि विकी हसला. बशीर कुत्र्यांना पकडून खातो कुमार, तुला माहिती नसेल, पण मला माहिती आहे, विकी म्हणाला. I know, मला पण माहिती आहे, परंतु हे साधे कुत्रे नाहीत, शिकारी आहेत. एकदा पकडले तर पकड सोडत नाहीत. कुमार म्हणाला, सोडा रे त्या कुत्र्यांना आणि सगळे बंदुका सरसावून पाठोपाठ चला. पंधरा फुटापर्यंत पोहोचेपर्यंत गोळ्या झाडू नका. कुमार आणि विकी तसे एकाच वयाचे, एकाच वेळी पोलिसात आलेले, पण विकीला त्याच्या गुणवत्तेप्रमाणे ज्येष्ठता मिळाली होती. तरीही कलेक्टरनी कुमारला सूचना द्याव्यात हे विकीला खटकले होते. तो हसला. मी तुला सूचना द्यायचं काम केलं, पुढे तुझी इच्छा. परंतु कुमार, शक्यतो बशीरला गोळ्या घालू नका, त्याला पकडा. कुत्र्यांनी त्याला पकडून ठेवले तर गोळ्या घालण्याची गरजच राहणार नाही, विकी म्हणाला. ठीक आहे, सोडा रे त्या कुत्र्यांना, चला. दोन्ही कुत्र्यांना सोडण्यात आलं. दोन्ही कुत्र्यांनी झेप घेऊन बशीर गेला त्या दिशेने धाव घेतली. कुमार, वर्दम आणि इतर त्याच्या पाठोपाठ वळले. विकी मात्र हताश होऊन त्या उंचवट्यावर बसून राहिला. त्या हलकल्लोळातून बशीरला वाचवणं आता केवळ अशक्य होतं. कुमार शेवटी त्याला गोळ्या घालण्याची आज्ञा देणार हे स्पष्ट होतं. विकी संयोगिताला दिलेला शब्द खरा करण्यात असमर्थ होता. विकी ज्या दगडावर बसला होता तिथून सगळं स्पष्ट दिसत नव्हतं. उदाहरणार्थ नदीचा पलीकडचा किनारा तेवढा दूरवर दिसत होता. अलीकडचा काठ झाडीमागे लपलेला होता. काही क्षणातच कुत्रे आणि पोलीस झाडीत नाहीसे झाले. त्यांचे आवाज फक्त ऐकू येत होते.
कुत्र्यांचं वाहेत भुंकणं आणि पोलिसांचे ओरडणारे आवाज. काही वेळाने आवाज थोडे कमी झाले. कुत्र्यांचं भुंकणं डाव्या बाजूला वळल्याचं त्याला जाणवलं. कुत्र्यांचे आवाज बरेच दुरून येत होते. मग अचानक कुत्र्यांचे भुंकण्याचे आवाज बंद झाले आणि मग एकच केकाटल्यासारखी किंकाळी कुत्र्याची फुटली. दुसऱ्या कुत्र्याचं केकाटणं पण तेही बंद झालं. भयानक शांतता. पोलिसांनी ते सारं ऐकलं असावं. क्षणभर त्यांचे आवाज बंद झाले आणि मग पुन्हा आरडाआरड सुरू झाली. बंदुकीच्या दोन तीन गोळ्याही झाडल्या गेल्या. हलकल्लोळ माजला आणि अवघ्या काही मिनिटात सारे आवाज पुन्हा जवळ येत असल्यासारखे वाटले. यशाचा आनंद तर नव्हता त्यात. विकी उभा राहिला. आता त्याला तो दिसला, बशीर. नीट दिसला, पूर्ण नग्न. त्याचा हाडकुळा देह हात आणि पाय दोघांचा उपयोग करून दुडक्या चालीने येत होता. पाठोपाठ पोलीसही येत होते, परंतु दुरून. एकच एक गोळी झाडली, परंतु ती बशीरला लागली नाही. त्यानं बशीरचा थांबण्याचा वेग मात्र वाढला. विकी फायरिंगच्या रेषेत असल्यानं कोणी गोळी झाडण्याचा मूर्खपणा केला नाही. बशीर विकीच्या थोड्या उजवीकडून आडवा पळत होता. तो जवळ आला, अवघ्या पंधरा फुटावर. बशीर! विकीनं हाक मारली. बशीर, थांब, माझ्याकडे ये. बशीर किंचित थांबला आणि त्यानं विकीकडे पाहिलं. दात दाखवून तो हसला. तेवढ्यात एक गोळी झाडली गेली. विकीनं पटकन जमिनीचा आसरा घेतला. गोळी बशीर आणि विकीच्या मधून गेली होती. बशीर पुन्हा वाकला आणि झेप घेऊन उंचवट्याआड नाहीसा झाला. कुमार, वर्दम वगैरे धापा टाकत आले. विकी, तू त्याला ठार करू शकत होतास, का त्याला मारलं नाहीस? तुझ्याजवळ रिव्हॉल्वर पण होता, कुमारनं धापा टाकीत म्हणाल. विकी कपडे झाडीत उभा राहिला. त्यानं शांतपणे कुमारकडे पाहिलं. कोणा मूर्खानं गोळी झाडली ती? मला लागली असती की? विकीने विचारलं. सगळे गप्प राहिले. कोणी बोलत नव्हतं. सावकाश इतर पोलीसही धापा टाकीत येत होते. परंतु तू त्याला ठार मारू शकत होतास, तू मारलं नाहीस म्हटल्यावर. कुमार बोलायचा थांबला. ए, तुम्ही पुढे चला रे, त्याच्या मागे पळा. वर्धम, तूही जा पुढे. वर्धम आणि इतर पोलीस बशीरच्या मागे परत धावू लागले. परंतु बशीर नाहीसा झाला होता, तरी पोलीस पळाले. मी त्याला पकडण्याचा प्रयत्न करत होतो. बशीर म्हणून हाक मारताच तो थांबला होता. तो माझ्याकडे आला असता. तो मला ओळखतो, पाळीव कुत्र्यासारखा. मी त्याला पकडणारच होतो तसाच, पण तुम्ही लोकांनी विचका केला, विकी शांतपणे म्हणाला. त्या कुत्र्यांचं काय झालं? विकीने विचारलं. कुमारनं नजर वळवली. He killed them. पहिल्या कुत्र्याला जवळ येताच दोन्ही पुढल्या पायांना धरून उचललं आणि दोन्ही आपटावं तसं आपटलं दुसऱ्या कुत्र्यावर, दोन्ही मरेपर्यंत. आम्ही त्यावेळी दूर होतो.
आणि मध्ये झाडी होती. नीट नेम घेऊ शकलो नाही. आम्ही जवळ पोचेतो त्यानं त्या कुत्र्यांची पोटं फाडली होती. कुमारनं अंगावर शारा देत म्हणाला. माय गॉड, तो माणूस नाहीये विकी, माणूस नाहीये. तुझं चुकतंय. तो माणूसच आहे, पण वेगळ्या जातीचा, वेगळ्या रुचीचा, एवढंच. पुढे काय? तो तर पोलीस कॉर्डन तोडून पळाला. पुन्हा हाती लागणं कठीण आहे. त्याच्याकडे जंगली जनावराची चपळता आहे आणि माणसाची अक्कल आहे. A very rare and deadly combination. अतिशय भयानक. परंतु आपल्या सुदैवानं त्याचा स्वभाव अजून सरळ आहे. चल, कलेक्टर साहेबांना रिपोर्ट द्यायला हवा. तू जा, मी त्या कुत्र्यांवर नजर टाकून येतो. कुठे म्हणालास? विकीने विचारलं. कुमारनं अंदाजानं दिशा दाखवली, अंतर सांगितलं. विकीनं परत येणाऱ्या एका हवालदाराला बरोबर घेतलं आणि तो कुत्र्यांकडे निघाला.